नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील Tharla tar mg ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत एका अभिनेत्रीने एक्झिट घेतली आहे. तर मंडळी, जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री आणि काय आहे सविस्तर माहिती. या मालिकेतील साक्षीची भूमिका साकारणारी अभिनेत्री केतकी विलास हिने Tharla tar mg ही मालिका सोडली असल्याची माहिती मिळालेली आहे. या मिळालेल्या माहितीनुसार मालिकेत केतकीला आता काही महिन्यांची कारावासाची शिक्षा होणार आहे. यामध्येच तिची मालिकेत आपल्याला तिचे कथानक संपताना दिसणार आहे. बऱ्याच कारणामुळे केतकीने Tharla tar mg या मालिकेतून काही दिवसांचा ब्रेक घेतलेला आहे. केतकी ही भूमिका तिचे निगेटिव्ह पात्र आहे, त्यामुळे या मालिकेमध्ये आपल्याला रिएंट्री होताना दिसणार आहे. पण सध्या तरी साक्षी हे पात्र आपल्याला Tharla tar mg मालिकेत दिसणार नाहीये. तर मंडळी, साक्षी ही म्हणजेच केतकी विलास हिने मालिकेतून ब्रेक घेतला आहे. तर मंडळी, तुम्हाला Tharla tar mg ही मालिका आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.